जय श्रीराम, जय शिवराय भावांनो. तर आज आपण तिथे चाललोय जिथे साक्षात शिव वास करतात, म्हणजेच उज्जैनच्या महाकालेश्वराच्या दर्शनाला. तर खूप दिवसापासून जायची इच्छा होती, तर फायनली आज महाकालेश्वराचा बुलावा आलाच आपल्याला. तर सामान वगैरे माझं भरून झालेलं आहे आणि रात्री दोन वाजता गाडी सुटणार आहे. तर अजून बराच वेळ आहे आणि सोबतच आज पाचवा रविवार, शेवटचा रविवार आहे सोमवतीचा. तर पहिला मी चाललोय आपल्या कुलदैवत खंडोबाला उद दाखवायला आणि मग रात्री दोन वाजता आपण जेवण वगैरे नाश्ता करून निघूया. तर चला, बिना काय वेळ घालवता व्हिडिओला सुरू करूया. चला, जय महाकाल, हर हर महादेव. हिवळा घ घ घ घडक सोन्याची अमृत हे भेळा, न न न न नमस्कार घालितो तुझे या चरणावरी, तुझे गुण गातो हृदय स्मरितो करोणी पंचाक्षरी, तुझे गुण गातो हृदय स्मरितो करोणी पंचाक्षरी. तर भावांनो, अजून निघायला अजून तीन तास बाकी आहे. तर आता मी थोडा आराम करतोय आणि मग डायरेक्ट तुम्हाला आता गाडीतच जाताना सीन दाखवतो. चला. ओके भावांनो, तर आता आपल्याला उज्जैनला निघायचं आहे, तर वेळ झाली निघायची. चला, हर हर महादेव. तर भावांनो, रात्रीचे बरोबर एक वाजलेले आहेत आणि आता आपण चाललो कफरेटकडे. तिथेच आपली गाडी उभी आहे. जाऊया आपण कफरेटला आणि पहिला सामान वगैरे चढूया, मग आपण गाडीत बसून मग निघूया. चला. तर भावांनो, आता आलोय कफरेटला. तर अजून गाडी लागली नाही आहे, तर थोडा वेळ थांबायचं इथे आणि मग गाडी आल्यावर मग सामान चढवूया. अच्छा, आपली बस आलेली आहे, त्याचा टर्न फिरून येते इकडे. आपण बॅग चढवायला घ्यायची आता. चला. तर आता थोड्याच वेळाने गाडी निघेल आता. आणि जेव्हा महाकालचं गाणंही लावलं आहे मस्तपैकी, तर गाणं ऐकत ऐकत मस्त महाकालेश्वरला जाऊया. हर हर महादेव, जय महाकाल. हर हर.
नम्रताला आठवण कर.
ओके भावांनो, तर सकाळ झालेली आहे आता आणि आम्ही थोडं नाश्त्याच्या इथे पोचलेलो आहे नाश्ता करायसाठी. आता नाश्ता करून घेऊया. आताच फ्रेश वगैरे होऊन आलो आहे एकदम. तर परत मग जायला नको कुठे, कारण की आज पूर्ण दिवस बसमध्ये जाणार आहे आपला. आणि उद्या उद्या नाही सॉरी आज रात्री दहा वाजेपर्यंत तरी आपण उज्जैनला पोहोचू. तर चला आपण डायरेक्ट बसमध्ये जाऊन आराम बसूया डायरेक्ट. ओके भावांनो, तर चाय पियासाठी थांबलेलो आहे आता. तर आता आपण नाशिकच्या पुढे आलेलो आहे आणि आपण आता सकाळचे आठ वाजलेले आहेत. तर आपल्याला पोचताना उज्जैनला रात संध्याकाळचे पाच वाजतील. ड्रायव्हरलाही विचारलं मी, तर साडेसहाची भस्म आरती आहे. तर खूप भाग्य आहे की साक्षात महाकालेश्वरची भस्म आरती अटेंड करायच्या टायमाला आपण जातो आहे. तर चला आता नाश्त्याला चाय पिऊन घेऊया, नाश्ता करून घेऊया आणि मग उज्जैनला आपल्या महाकालेश्वरच्या दर्शनाला निघूया. आता मध्येच फक्त जेवायला थांबणार आणि संध्याकाळचं चायला पियाला थांबणार, मग डायरेक्ट मग उज्जैनला मग थांबणार मग गाडी. चला जाऊया, चाय पिऊन घेऊया आपण पहिला. तर आता ते ते नाश्ता करतात, ते चाय बनवतात आमच्या बायका लोक. आणि त्या साईडला इकडे आपली गाडी आहे, तिथे टायर चेंज करायसाठी लोक आलेले आहेत. चला जाऊया.
थोडा तरी चालले.
नो माझा चाय पिऊन झाला आणि बाकीचे सगळे चाय प्यायला बसले आहेत. मी आता थोड्या वेळानेच आता निघायचं आहे गाडी घेऊन. तर गाडीचा टायर बदलून झालेला आहे आपला. Let's go जा. तर नो आता दुपारचे बारा वाजलेत. आता डायरेक्ट आपण जेवायला थांबायचं आणि जेवल्यानंतर मग पुढे निघायचं आहे. चला तर आता बसलोय जेवायला. बिर्याणी आणली एकदम मस्तपैकी.
हातातलं प्लेट घ्या ना, हातातलं प्लेट.
तिखट नाही बिकट नाही, बरोबर.
भावानं आम्ही थोडं कुत्र्याला पण दिलं जेवायला. आमचं जेवण झालंय, तर आता निघायची वेळ झालेली आहे. जेवण झालं आता डायरेक्ट किती आता वाजले साडेबारा. तर साडेबारा पाच वाजेपर्यंत तिथे पोहोचू आपण उज्जैनला.
लव माझं ते ना काय झालं, त्यांनी एका गोष्टीवरती खोटं बोलताय.
तर भावांनो आता फक्त बत्तीस किलोमीटर बाकी आहे, तर आता लवकरच आपण उज्जैनला पोहोचू आपण. तर भावांनो आता आपण आलो रूमवर. तर आता जाऊन पहिला आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊया आणि मग मंदिरात दर्शनासाठी जाऊया. तर चला पहिला रूमच्या आतमध्ये जाऊया. तर भावांनो पहिला बॅग वगैरे काढून घेतो आणि मग रूमच्या आतमध्ये जाऊन फ्रेश होऊया. तर भावांनो तर आता तयार झालेलो आहे मी, तर बाकीचे अजून तयार होतात आतमध्ये. आणि आता साडेसहा वाजले, तर माहीत नाही आरती भेटेल की नाही आपल्याला, भेटला तर नशीब, आता डायरेक्ट आपण दर्शनच करूया महाकालेश्वराचे. चला आता बघूया आरती भेटते की नाही आपल्याला ते. तर इथून दहा मिनिटाचा प्रवास आहे इथून, अजून आमची लोकं तयार व्हायची बाकी आहेत. तर चला रूम तर भेटला, तर पहिलं दर्शन करूया आणि मग परत इथे इथे रिटर्न रूमवर येऊन मग सकाळी भैरवनाथाचे दर्शन करायचे. तर सकाळी भैरवनाथाचे दर्शन झालं, मग ओंकारेश्वर आहे. ओंकारेश्वर नंतर डायरेक्ट महाराष्ट्रामधल्या आपल्या शेगावचे दर्शन करायचे, शेगाव गजानन महाराजचे. तर तिथून दर्शन झाले किंवा आपण परत रिटर्न मुंबईला. चला आपण जाऊया आता डायरेक्ट. तुम्हाला देवळात जातानाच सीन दाखवतो तुम्हाला, जास्त वेळ नाही घालवत. चला जय महाकाल. तर भावांनो आता टाईम झालेला आहे आणि आता तिथे लाईव्ह बघितला व्हिडिओ तर आरती चालू झालेली आहे. तर आरती तर नाही भेटली पण दर्शन भेटत आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर अजून आमचे लोकं तयार होतात, झाली नाही तयारी. तर चला दर्शनाला डायरेक्ट जाऊया. तर आरती तर नाही भेटली, आरती तर चालू झालेली आहे तिथे. आपल्या जातानाच तिथे दहा मिनटं होईल, तोपर्यंत आरती संपेल तिथे. तर चला जाऊया डायरेक्ट दर्शनच करूया महाकालेश्वराचे. हर हर महादेव. तर सर्व रेडी झालेले आहेत. तर आता जातोय देवळाकडे. तर रिक्षा पकडतो आणि रिक्षावरून डायरेक्ट मंदिरात दर्शनासाठी जातोय. तर आता आरती झालेली आहे देवळात, लाईव्हमध्ये बघितल्यावर. तर तर जाऊया आता डायरेक्ट मंदिरात दर्शनाला. चला हर हर महादेव.
अरे डालो यार, मैंने अभी अंदर सामने चालीस रुपए दे दिया, चालीस रुपए दे दिया मैंने. ये पैसा की भाई बात से कभी जीवन में नहीं पाली है ना पाल लूंगा कभी जीवन पर इनके कहिए कि इनके है नहीं.
येताना.
तर भावांनो, आता आतमध्ये दर्शनाला चालू आहे. आता हे महाकालचं मी लावलेलं आहे आतमध्ये टिळा, तर इथे आला होता नक्की लावा, तर बरं वाटते लावल्यावर. तर चला आतमध्ये दर्शनाला जाऊया. ते बघा समोर महाकालेश्वराचं मंदिर, तर आतमध्ये जाऊया दर्शनाला. आरती झालेली आहे तिकडची, आता जाऊन दर्शन करून घेऊया. सर्वांनी बोल, आमची लोक पण चाललेली आहेत पाठून देवाला चालले. अंबा मोले
मावशी, आई, मामी, ते जरा त्याच्यात ठेवा, मी घेते ते पिशवी. ते माझ्याकडे द्या.
आतमध्ये. चला उज्जैन महाकाल बाबाजी.
जय अरे अरे थांबू नका, थांबू नका, चला चला चला, थांबू नका. हो ना, तर आता दर्शन झालेले आहे महाकाळाचे महाकालचे. तर आता चाललोय घरी रूमवर जेवायला. तर जेवून मग उद्या निघणार आहे काळभैरवच्या मंदिरात दर्शन करायसाठी. तर चला, खूप गर्दी होती देवळात आणि आता डायरेक्ट चला जेवायला जाऊया. शॉपिंग पण केलेली आहे आम्ही. चला ना, आता सर्व आलेत पाणीपुरी खायसाठी. पहिला पाणीपुरी, नंतर मग जेवण असं होतंय.